आजच्या बुलेटिनमध्ये पहिल्यांदा जाणून घेऊया, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजेच IMF ने पाकिस्तानला $60 अब्ज कर्जाच्या पुढील हप्त्याला नकार देत आर्थिक संकट कसे गडद झाले आणि $3.5 अब्जच्या आयात डेटा घोटाळ्यामुळे विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह याची धक्कादायक माहिती पहिल्या बातमीत. दुसरीकडे TCS मध्ये 20,000 कर्मचाऱ्यांच्या कपातीचं वादळ, पुनर्रचनेच्या नावाखाली आकडेवारी लपवल्याचा आरोप आणि IT क्षेत्रातील खळबळ, ते जाणूया दुसऱ्या बातमीत. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या 2 सप्टेंबरच्या GR रद्द करण्याच्या मागणीसाठी नागपुरात OBC समाजाचा भव्य महामोर्चा, सामाजिक तणाव आणि श्वेतपत्रिकेची मागणी याची माहिती तिसऱ्या बातमीत. पुढे ब्रिटनच्या 9 नामांकित विद्यापीठांचे भारतात कॅम्पस, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्टार्मर याच्या घोषणेनंतर शिक्षण संस्कृती सहकार्याला नवी उंची, ते चौथ्या बातमीत. त्यानंतर बँकेच्या नवीन सेवा शुल्क वाढीमुळे ग्राहकांचा खिसा मोकळा होणार, डिजिटल व्यवहारांवर 1% अतिरिक्त शुल्क आणि कॅश डिपॉझिटसाठी 50 रुपये शुल्क याची माहिती पाचव्या बातमीत. आणि शेवटी मुंबईत छठ पूजेच्या भव्य आयोजनासाठी भाजपचे नियोजन, उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आणि महापालिका निवडणुकीपूर्वीची रणनीती याची माहिती सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या बुलेटिनला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पाकिस्तानवर आर्थिक संकट गडद होत आहे, कारण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF ने $60 अब्जच्या विस्तारित निधी सुविधेअंतर्गत $1 अब्जचा पुढील हप्ता देण्यास नकार दिला आहे. IMF चे शिष्टमंडळ 24 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर 2025 यांनी चर्चेनंतरही करार न करता परतले, कारण पाकिस्तानच्या आर्थिक शिस्त आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. IMF ने गेल्या 2 आर्थिक वर्षात $11 अब्जच्या व्यापार डेटामधील तफावत आणि 947 अब्ज रुपये सुमारे $3.5 अब्जच्या आयात डेटा घोटाळ्याचा खुलासा केला आहे, ज्यामुळे पाकिस्तानच्या विश्वासार्हतेवर संशय व्यक्त होत आहे. संरक्षण खर्चात 20% वाढ आणि अस्पष्ट 2 ते 2.5 डॉलर अब्ज खर्चावरही IMF ने नाराजी व्यक्त केली आहे. पाकिस्तानने नवीन विशेष सुरक्षा निधीची रचना केली, ज्यामध्ये पारदर्शकता अभावी करार रखडला. ट्रम्प यांच्या दृष्टीने चाटुकारी करूनही मदत मिळाली नाही असा दावा केला जात आहे. हा निधी परकीय चलन साठा आणि चलन स्थिरतेसाठी महत्वाचा असताना आता इतर कर्ज संस्था देखील पुरवण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बातमीत जाणूया TCS मध्ये ले ऑफचं वादळ वाढलं आहे त्याबद्दल.
देश आणि जगातील सर्वात मोठ्या IT कंपन्यांपैकी असलेल्या TCSचे तिमाही निकाल जाहीर झाले आहेत. TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसने जारी केलेल्या तिमाही निकालात सर्वांना आश्चर्यचकित करणारी एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. कंपनीच्या कर्मचारी संख्येत तब्बल 20,000ची घट झाली असून आता एकूण कर्मचारी संख्या 5,93,314 वर आली आहे. जून तिमाहीत ही संख्या 6,13,069 होती. पुनर्रचनेच्या नावाखाली केवळ 6,000 कर्मचाऱ्यांना काढण्यात आल्याचा दावा कंपनीने केला असला तरी 12,000 म्हणजेच 2% जागतिक कर्मचारी कपातीचे लक्ष्य ठेवण्यात आले होते. HR प्रमुख सुदीप कुन्नुवाल यांनी 50,000 ते 80,000 कपातीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं. दरम्यान 13.3% आरक्षण दर असताना नवीन भरतीत नसल्याने ही कपात झाली असं स्पष्ट झालं. कर्मचारी संघटना NITES ने मात्र कपातीचे आकडे लपवल्याचा आणि पगार रोखण्याची धमकी देण्याचा आरोप लावला आहे. भारतीय IT क्षेत्रातील इन्फोसिस आणि विप्रो सारख्या कंपन्या खर्च कमी करण्यासाठी कर्मचारी कपाती करत असल्याचं दिसत आहे. हा प्रश्न आता आणखी तापणार हे नक्की. तिसऱ्या बातमीमध्ये जाणूया ओबीसी आरक्षणाच्या पुढील मोर्चाबद्दल. शुक्रवारी विदर्भातील सकल ओबीसी समाजाचा भव्य महामोर्चा नागपुरात सुरू होत आहे, जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय आणि सामाजिक तणावाला नवे वळण देण्याची शक्यता आहे. यशवंत स्टेडियम येथून दुपारी 12 वाजता प्रारंभ होणारा हा मोर्चा संविधान चौक येथे सायंकाळी सभेसह संपन्न होईल. या मोर्चामागील प्रमुख मागण्या म्हणजे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी जात प्रमाणपत्र देणारा 2 सप्टेंबर 2025 चा शासन निर्णय रद्द करणे आणि 2015 पासून मराठा समाजाला देण्यात आलेल्या ओबीसी प्रमाणपत्रकाबाबत सरकारी श्वेतपत्रिका जाहीर करणे. ओबीसी समाजाला वाटत आहे की हा शासन निर्णय त्यांच्या हक्कांच्या 27% आरक्षणावर गदा आणू शकतो, ज्यामुळे त्यांची पिढ्या पुढील न्याय संधी धोक्यात येईल. या मोर्चाची तयारी करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून राज्यभरातील गावखेड्यांमध्ये आणि जिल्हा स्तरावर ओबीसी संघटनांच्या बैठका झाल्या असून मोठ्या उत्साहात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विविध ओबीसी जातींच्या संघटनांनी एकत्र येऊन हा महामोर्चा आयोजित केला असून त्याला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचा दावा संघटनांनी केला आहे. दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षण मागणीने गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात सामाजिक तणाव वाढला असून ही लढाई आता न्यायालयीन आणि राजकीय पातळीवरही गाजत आहे. आता चौथ्या बातमीमध्ये जाणूया ब्रिटनच्या 9 विद्यापीठांचे कॅम्पस भारतात येणार आहे त्याबद्दल.
भारत आणि ब्रिटन यांच्यातील शिक्षण, संस्कृती आणि व्यापाराच्या नात्याला नवी दिशा देण्यासाठी ब्रिटनमधील 9 नामांकित विद्यापीठे लवकरच भारतात कॅम्पस उघडणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी गुरुवारी मुंबईत ही घोषणा केली. यामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ साउथॅम्प्टनने गुरुग्राम येथे पहिल्या बॅचची सुरुवात केली असून University of Liverpool Bengaluru, University of York Mumbai, University of Aberdeen Mumbai आणि इतर विद्यापीठांना कॅम्पस उघडण्यासाठी मान्यता मिळाली आहे. क्वीन्स युनिव्हर्सिटी ऑफ बेलफास्ट आणि कॉव्हंट्री युनिव्हर्सिटी गिफ्ट सिटीमध्ये कॅम्पस उघडणार आहेत. दोन्ही देशांनी तंत्रज्ञान, संरक्षण आणि खनिज क्षेत्रात करार केले असून कोकण 2025 संयुक्त नौदल सरावास प्रारंभ झाला आहे. भारतीय हवाई दलाचे प्रशिक्षण ब्रिटनच्या रॉयल एअर फोर्समध्ये प्रशिक्षण देतील. स्टार्मर यांनी भारताच्या डिजिटल सुशासन मॉडेल म्हणजेच UPI आणि आधार आणि 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याच्या ध्येयाचे कौतुक केले, तर व्हिसा नियमांमध्ये कोणताही बदल नसल्याचे स्पष्ट केलं. या भेटीतून भारत ब्रिटन संबंधांचा नवी उंची मिळाली असून दोन्ही देशांचा सांस्कृतिक आणि आर्थिक सहकार्य दृढ होईल. अखेर पाचव्या बातमीमध्ये जाणूया, बँक आता ग्राहकांचा खिसा मोकळा करणार आहे त्याबद्दल. गेल्या 1.5 दशकात बँकिंग सेवांमध्ये झालेल्या डिजिटल क्रांतीनंतर आता ग्राहकांसाठी चिंतेची बाब समोर आली आहे. सरकारी आणि खाजगी बँकांनी येत्या 1 नोव्हेंबर पासून ऑनलाईन तसेच इतर बँकिंग सेवांसाठी नवीन सेवा शुल्क वाढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे, ज्यामुळे लाखो ग्राहकांना आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या शुल्कवाढीचा सर्वाधिक परिणाम नियमित डिजिटल व्यवहार करणाऱ्या आणि कमी उत्पन्न गटातील ग्राहकांवर होण्याची भीती व्यक्त होत आहे. या नवीन नियमांनुसार वीज, गॅस, पाणी बिल किंवा शाळा कॉलेजेसची फी 50,000 पेक्षा जास्त रक्कम थर्ड पार्टी ॲप्स किंवा वेबसाईटद्वारे भरताना 1% अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. मात्र थेट शाळा कॉलेजात पेमेंट केल्यास हे शुल्क लागणार नाही. HDFC bank रात्री 11 ते सकाळी 7 वाजेदरम्यान कॅश रिसायकल मशीनमध्ये रोख रक्कम जमा केल्यास प्रतिव्यवहार 50 रुपये अतिरिक्त शुल्क आकारणार आहे. डुप्लिकेट पासबुकसाठी 100 रुपये अतिरिक्त चेक पेमेंट थांबवण्यासाठी 200 रुपये आणि डेबिट कार्ड रिपिन बदलण्यासाठी 25 रुपये ते 50 रुपये शुल्क आकारले जाणार आहे. खाते देखभाल शुल्क 500 रुपये आणि SMS अलर्टसाठी तिमाही 10 रुपये ते 35 रुपये आकारले जाणार आहे. बँकांच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील ग्राहकांवर कसा होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अखेर शेवटच्या बातमीमध्ये जाणूया, मुंबईतील उत्तर भारतीय मतदारांची संख्या लक्षात घेत छठ पूजेचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात येत आहे त्याबद्दल.
येत्या 26 ते 29 ऑक्टोबर 2025 दरम्यान देशभरात साजऱ्या होणाऱ्या छठ पूजेसाठी भाजपने मुंबईत मोठे नियोजन सुरू केले आहे. मुंबईतील मोठ्या उत्तर भारतीय मतदार संख्येचा फायदा घेऊन महापालिका निवडणुकीपूर्वी पक्षाची पकड मजबूत करण्याचा प्रयत्न आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा आणि मुंबई अध्यक्ष अमित साटम हे आज शुक्रवारी दुपारी 1 वाजता महापालिका आयुक्त भूषण गागराणी आणि पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यासोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीत उत्सवासाठी सुविधा, कायदा सुव्यवस्था, वाहतूक व्यवस्थापन आणि स्वच्छतेच्या उपाययोजनांचा आढावा घेतला जाणार आहे. छठ पूजा समित्यांना सूचना देण्यात आल्या असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे नियोजन महत्त्वाचे मानले जात आहे. भाजपने या आधीही सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे मतदारांना आकर्षित करण्याचे यशस्वी प्रयत्न केले असून यंदा महायुतीत समन्वय राखत मुंबई जिंकण्याचा निर्धार आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.